काही उपयोग नाही.
ए धर धर तिला, ए धर, पर्यंत जाईल.
आणि माझं ह्याच्यावरच आहे.
मोटरसायकलला कोण मोटरसायकलवाले कोण आहेत का मोटरसायकल?
बरं, आता ताज्या विणाऱ्या म्हशी,
हां.
बाकी मला काय वाटलं नसतं, पण आता माझं तोंडात आले सांगा तुम्ही. मी आज त्यांना लहानाची मोठी करून मला त्या एका तिसरी म्हैस आणखी माझी बाकी. मग ह्या वायरमॅनचा उपयोग काय म्हणतात येतो. गुरं बोमटत होती, आजूबाजूच्या लोकांना विचारा, ब- ऐकून वा- लोकांना वाईट वाटत होतं. मग अशा लोकांचा उपयोग काय मला सांगा गावात ठेवून? घाटावर बदल्या करा म्हणा त्यांच्या. काही कामं होत नसतील तर वायरमॅन गावात करायचे आहेत काय? त्यांच्या जागेवर दुसरा येऊ द्या इमानदारी. ह्याच्यापूर्वी तो शु- सुर्वे पाटील सगळे काम करत होते, त्यांचं कधी तक्रार नव्हती. साधा बैल गेला तरी ते फेरी मारून ब- स्वतः आणून बैल लावायचे. मग हे असं असं हे का करतात असे? हा, आज रोजी माझं त्यांनी त्या वायरमॅननीच नुकसान केलेलं आहे खरं म्हणजे. दुसऱ्या मिनिटाला तो गाडी घेऊन येत होता तर ह्या चार म्हशी माझ्या वाटल्या. आज माझ्या हे सगळं एवढं सोन्यासारखं मी राखलेली ह्या गायला म्हशीला मी लहानाची मोठी करून पोरासारखी तिला सांभाळली. माझ्या आवाजाला ती म्हैस बाहेर पडायची, विकायला दिली तरी ती कोणाकडे जायची नाही. अशी म्हणजे लहानपणापासून ती आहे तशी. मला लोक विचारतात, कदम मला ही म्हैस द्या, म्हटलं नाही बाबा, अशी तर आहे ती. गेल्या वर्षी त्या म्हशीला मी ऐंशी हजार रुपये मोजून आणली. किती? ऐंशी हजार. आपलं हे करू माझ्या धंद्यासाठी.
त्यांना आपली परिस्थिती सांगितली. त्यांना म्हटलं मदत बिदत तुम्ही जी काय मिळवून देणार आहात ती सगळ्या मिळून आम्हाला पाचपर्यंत करून हवं. ते म्हटले चारपर्यंत करतो. त्यांना मी आता परत म्हटलं चारपर्यंत नको, गोष्टी मागं पुढं करू नका, पाचचा विषय करून टाका आणि कशा पद्धतीत करायचं तेही त्यांना बोललो. त्यानुसार त्यांना विचारायला आकडावाराच्या त्यांना उभं करायचं आपलं. मग बाकी प्रोसेस आहे ती होत राहील, तर ते आम्हाला नाही म्हणायचं
नाही, तो धंदा बंद झाला.
नाही का अहो, आलेले माझं अण्णाशी माझं पहिलं बोलणं त्यांच्याशी आहे.
दोन तीन महिने त्याला बघा नको. तुमचे पैसे मिळते, दुसरा तो उभा राहू शकतो.
दहा जणच होतो आम्ही इथं आल्यावर. बोललो मी सगळं.
हे सगळं तुमच्याकडे असेल बस.
नाही नाही, काय साहेब, जे आहे ना ही वस्तुस्थिती आहे, कोण ताणून तलबवून घेत नाही,
मस्त ठीक आहे. पूर्ण
अरे
ही वस्तुस्थितीच आहे, समोर बघितल्यावर समजते.
कुटुंब बसले.
मुळात हे व्यवसायातच काय माहिती.
करेक्ट.
आणि काही गोष्टी जोडण्यासाठी आपण करतो.
त्यांना बोललो मी.
एखादा आपला म्हणजे मी म्हणतो, जर माझा एखादा कर्मचारी गेला तर सर्व कर्मचारी एकत्र येऊन त्याला मदत करतो ना, तसाच प्रकार आहे हा, केली पाहिजे.
हा, हो, करा करायलाच पाहिजे.
आणि काय तुमचं पण त्याच्यात हे होणार आहे, शॉर्ट करून तुम्हाला राहणार.
तसं काय करूया, उद्या आजपासून ती प्रोसेस पुरी करा.
हम्म.
उद्या साहेबांसमोर सकाळी आमचे लोक येतील, त्यांच्यासमोर एकदा चर्चा करून आपले जे काही चर्चा झाली ती त्यांच्या साहेबांच्या समोर.
आज आपले हम्म. हां, ठीक आहे, चालेल, करेक्ट.
आता मी बोललो एकटा त्यांच्याशी, तुम्ही बोलला का, तसा विषय नको.
नाही.
समक्ष तर सगळे आमचे काय पाच दहा लोक येतील, त्यांच्यासमोर तो विषय होऊ दे आणि त्याला एक मूर्त स्वरूप द्या.
हम्म. या ये. काका आहे.
व किती दिवसात तुम्ही करताय. उद्या होणार आहे कसं, तुमची मदत यायला दोन महिने जातील हे प्रोसेस होऊन.
हम्म. हां.
ती मदत आली की तुम्हाला रिफंड करायची जबाबदारी आम्ही घेऊ,
हा ती करू.
हम्म.
बरोबर
पण ते बिचारायला उभं करायचं काम आपल्याला करायचं आठ दिवसाच्या आत, म्हणून ती भूमिका सगळ्यांनी मिळून घेऊया.
करेक्ट करेक्ट. हां, बरं.
शब्द पाहिजे.
हो.
काय तुम्हाला सांगतो, आम्ही काय पुढारी म्हणून तर
हा, फिरवा फिरवी नको.
नाही
आलेलो नाही.
नाही नाही, घरचा घरातला विषय.
हा आमचा घरचा दुःख आहे. हा, ते कोण लांबचे नव्हे, आमच्या
हम्म.
नाही तर या नाही होणार नसेल तर आता सांगा, या म्हशी आता आम्ही तिथं एम एस सी घेऊन येतो.
दोघांच्या गावाच्या जवळचे. हा,
एकदा हिंदी शब्द दिला, हे पण ओळखीचे हे आता नसले तरी एकदा शब्द दिला माझा पण तोच असेल. आपण साहेबांच्या देखत तिथं बोलू.
जे कोणाला वरती हा तर उद्या काय येईल, तुमच्या वरचा अधिकारी येईल आणि म्हणेल अरे मी कुठे शब्द दिलाय तुम्हाला.
नाही नाही, त्यांच्याशीच बोललो आपलं हे असं
हा, कारण चार्ज आता
नाही, आम्ही एक सांगतो
बाहेर आहे.
तुमच्याकडे आम्ही करू.
का, एक सांगतो, तुम्ही उद्या हात फिरवले तुमच्या अधिकाऱ्यांनी, काय अडचण नाही, ह्याला उभी करायची आम्ही करू, पण तुम्हाला काही गेटच्या बाहेर पडून देणार नाही, हे तुम्हाला आज दहा लोकांत सांगतो.
हम्म. बरं.
तुम्ही ते विषय मनात घेऊ ना की उद्या साहेब पलटी मारतील काय फिरवतील. तुमचा स्वभाव मला माहिती आहे, नवीन साहेबांची माझी ओळख नाही, त्यामुळे उद्या ह्यांना उभी करायचं झालं तर तुमच्याकडनं हात फिरवला आम्ही आठ दिवसात करू त्यांना उभी, पण
हॅलो. नाही नाही. हम्म.
तुम्ही फक्त सांगा की आम्हाला जमत नाही.
तुम्हाला हे करून द्या,
हम्म.
आताचे दहा लाख उद्या आम्ही जमा करूया
तो जमा करू, तो
हम्म.
त्या चिपळूण तालुक्यात कितीतरी लोक आहेत मदत करणार.
काही विषय नाही,
बरोबर.
मग असं म्हणू नका की आम्हाला ते जमलं नाही म्हणून तुम्ही केला, आम्हाला जमत नाही म्हणून आता काहीतरी पर्याय शोधा. साहेब तुम्ही एम एस सी बीचा काही काय काही करू शकता, काही असे कितीतरी दिग्गज आहेत तुमच्या खात्यात की ते मदत करू शकता.
होऊ शकतं ते ऑप्शन आहे आपल्याकडे असतो ऑप्शन. आणि हे पण सांगू की तुम्ही त्यांना मिळणारे पैसे तुम्हाला रिफंड द्यायची जबाबदारी आम्ही घेऊ, तो काही विषय नाही.
हा, ते
असं झाला इथं गाड्या बघितल्या. पुढे गेलं त्यांची.